चला तर मंडळी, कोणाकोणाला फिरायला जायचंय आता? तर मला तर वेळ नाही, तुम्हाला नक्की जायचं असेल तर आपल्याला एक प्रश्न पडतो की आपण असं दूर फिरायला चालल्यावर ट्रेननी वगैरे की खायला काय बनवून न्यायचं, कारण दोन दिवस बाहेरचं खाणं तर काही बहुतेक लोक खात नाहीत बाहेरचं काही, तर आपल्याला घरातून काहीतरी बनवून न्यायचं असतं आणि ते दोन तीन दिवस राहील अशा पद्धतीने आपण विचार करत बसतो. तर कशाला काही विचार करताय, मला कमेंट करून सांगा. तर आपण त्यासाठी घेऊन येतोय आज छान अशी मसाला पुरी. बघा मस्त पुरी बनवायची आपल्याला मसाला पुरी अशी, आणि किमान एक महिना तरी टिकवते ती, म्हणजे एक महिना तर बिलकुल डब्यात बंद करून ठेवा तरीही खराब होणार नाही. तर नमस्कार मंडळी, aruna's recipe या यूट्यूब चॅनेलला आपलं खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज बनवायची मसाला पुरी आणि नक्की आपली मसाला पुरी कशी होतीये ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जे काय प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर नक्की सांगणार आहे. आणि तर बघा, चला करूया सुरुवात आपण मसाला पुरी करायला. चला तर मसाला पुरीला आपल्याला काय काय साहित्य लागतंय आपण बघूयात. तर इथे बघा मी घेतलं एक पाव गव्हाचं पीठ, एक पाव मैदा, तेल घेतलंय बघा मी इथं पन्नास ग्रॅम तेल घ्यायचंय फक्त. याच्यातलं आपल्याला ते तीळ घ्यायचे ते वीस ग्रॅम, ओवा घ्यायचा आहे पंधरा ग्रॅम, तिखट घ्यायचे दहा ग्रॅम, साखर घ्यायची पाच ते दहा ग्रॅम, तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त घालू शकता. आणि चवीपुरतं मीठ घ्यायचंय आपल्याला. तर चला आपण सुरुवात करूया मसाला पुरी बनवायला. आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करायचंय. बघा आता इथे मी मैदा घेतलाय, गव्हाचं पीठ आणि जिरं तुम्ही थोडं बारीक करून पण घालू शकता, जास्त अगदी बारीक नाही पण थोडंसं अगदी नॉर्मल तुम्हाला मिक्सरला किंवा खलबत्त्यात कुटून घ्यायचं असतं तर घेऊ शकता. इथं ओवा बघा आपल्याला पंधरा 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 ते वीस ग्रॅम घालायचे, सगळं जास्त काहीच घालायचं नाही आपल्याला, अगदी नॉर्मली, कारण मी एक एक पावचंच प्रमाण घेतलंय. तुम्हाला जास्त करायचं असेल तर त्याच्या डबल प्रमाण तुम्ही जसं घ्याल तशा पद्धतीने तुम्ही प्रमाण पण घ्या. इथे आपण घेऊया चवीनुसार मीठ घ्या, तिखट घेऊयात. तिखट तुम्हाला जास्त मसाला तरी पुरी तिखट असली तर ती छान लागते, आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिखट जास्त टाकू शकता. थोडीशी साखर घातली आपण, एक दहा ग्रॅम साखर घातलेली आहे. तीळ घालूयात, तीळ पण अगदी जास्त नाही घालायचे.
बघा मी जिरं थोडं खलबत्त्यात कुटून घेतलंय, अगदीच नॉर्मली कुटायचंय त्याला, फक्त थोडा पावडरचा फ्लेवर येतो चांगला मग त्याच्या. तर इथे बघा आपल्याला पन्नास ग्रॅम तेल घ्यायचंय, कारण मी एक पाव मैदा आणि एक पाव गव्हाचं पीठ घेतलं, त्यासाठी पन्नास ग्रॅम तेल घ्यायचंय आणि ते आपल्याला कडकडीत करायचंय. बघा कडकडीत असं होऊन द्यायचंय. आणि इकडे बघा मी पाणी तापत ठेवलंय, तर त्याला आपल्याला कोमट पाणी लागणार आहे. कोमट पाणी तुम्ही जास्त कमी ठेवा, जेवढं पाहिजे तेवढं आपण वापरू शकतो. तिथे आपण सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आणि बघा आपलं तेल खूप कडकडीत झाले, आपण आता खूप कडकडीत झाले बघा तेल, आपण त्याच्यावर आपण हे तेलाचं मोहन टाकून घेऊया. तर बघा आपल्या सर्व सर्व रेसिपी एकदम झटपट अगदी घाईच्या कामात करण्यासारख्या आहेत. तर नक्की आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि आपल्याला लाईक शेअर कमेंट करत जा. आणि अजून तुम्हाला काय हवं असेल तर तसं कमेंटमध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. आपण हे सगळं एकदम चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स केलं म्हणजे आपण हातावर चोळून घ्यायचे तर थोडंसं पिठाच्या काही गाठी वगैरे काही होत नाही, काही नाही. बघा सुंदर असा कलर आलाय त्याला. हे बघा चांगलं मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला ते कोमट पाण्यात मळायचंय. बघा थंड पाणी बिलकुल वापरायचं नाही आपल्याला, कोमट पाण्यात मळून घ्यायचंय. तर आपल्याला कशा वाटतात आपल्या रेसिपीज सगळं कळवत जा. आणि नवीन आहे काही चूक झाल्यास तर तसं ते पण कमेंटमध्ये सांगत जा नक्की, कारण जो चुकतो तोच शिकतो, जो चुकत नाही तो शिकत नाही कधीच. बघा मंडळी पिठाचा कलर किती छान आलाय. त्याच्यात आपण आता कोमट पाणी जसं पाहिजे जेवढं पाहिजे तेवढं, कारण आपल्याला पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचंय, बिलकुलही पातळ मळून घ्यायचं नाही आपल्याला, पीठ एकदम घट्ट मळायचंय. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपण ते मळून घेऊयात. आपण थोडं थोडं पाणी टाकत आहोत इथं, कारण एकदम पाणी टाकलं तर ते खूप पातळ होईल आणि पातळ आपल्याला बिलकुल करायचं नाही, एकदम घट्ट पीठ करायचंय. बघा त्यासाठी पाणी असं साईडला गरम करून ठेवायचं आणि थोडं थोडं घ्यायचंय. तर आपण चांगला याचा घट्ट गोळा मळून घेणार आहोत. इथे बघा आपला घट्ट असा गोळा मळून तयार झालाय हा. हे बघा घट्टच पीठ घ्यायचं घट्ट सर, म्हणजे पुरी पण चांगली कुरकुरीत होते आपल्याला खाण्यासाठी, लवकर खराब पण होत नाही. आणि तीळ वगैरे तुमच्या आवडीनुसार टाका, जिरं तीळ आवडत असेल जास्त तर जास्त टाकू शकता. मीठ वगैरे फक्त तिखट मीठ कसं आवडेल तसं, मीठ थोडंसं कमी लागतं याला.
बघा असे छान छान गोळे तयार, मोठाले गोळे करायचे कारण आपल्याला खूप लाट म्हणजे चपातीसारखं मोठ्या लाटी लाटून घ्यायची त्याची. हे बघा आता आपण याला गोल लाटून घ्यायचंय. जेवढं पातळ होईल तेवढं पातळ लाटायचंय बघा. तर इथे बघा आपण एकदम पातळ अशी लाटी लाटून घेतलेली आहे. हे पा-, पात लाटून आपली आता ही लाटी पूर्ण झालेली आहे. आणि इथे बघा तुम्ही एकदम पातळ झालेली आहे बघा, एकदम अशी पातळ झालेली आहे. तर आता त्याला आपण, माझ्याकडे दुसरं काही नाहीये कट करण्यासाठी, तर मी आता ग्लासाने कट करून घेणार आहे. तर इथे बघा काटा चमच्याने त्याला होल करून घ्यायचे असे, कारण कशामुळे होल करायचे की ती फुगली नाही पाहिजे. फुगली म्हणजे ती नरम होते आणि असे होल करून घेतले ना तर ती एकदम कडक होते बघा. असे पूर्ण याला आपल्याला होल करून घ्यायचे. तर इथे बघा एकदम छोटे छोटे असे होल दिसत असतील आणि आपण सुरीच्या टोकाने सुद्धा करू शकतो. सुरीचा टोक असतं त्यांनी केलं तरी चालते. तर इथे बघा आपल्याला असे ग्लासाने, याच्यापेक्षा छोटं काही असलं ना तरी तुम्ही त्यांनी कट करा. असे एकसारख्या आकाराचे पण येतात आणि माझ्याकडे दुसरं काही नाहीये कट करायला, त्यामुळे मी ग्लासाने कट करून घेते. तर इथे बघा होल आहे ना आपल्याला आरपार झाले पाहिजे फक्त. आणि आपण इथं पेपरवर ताटात जरा सुकायला टाकणार आहेत, कारण त्यातलं पाणी जे आहे ना ते थोडं पेपरनी शोषून घेतलं जातं. आणि एक दहा ते पंधरा मिनिटं ह्या पुऱ्या आपल्याला सुकून द्यायच्यात आणि नंतर तळून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊयात. हे इथे बघा आपल्या पुऱ्या दहा ते पंधरा मिनिटं मी सुकून दिल्यात आणि आता आपण तळून घेऊयात. तेल कडक तापून घ्यायचं आणि नंतर, अ, गॅस कमी करायचा. तर बघा इथे मी आधी दोन तीन पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे तेल तसं झाले. हा. आणि तळताना आहे ना, तळताना प्रत्येक म्हणजे असं सगळ्या पुऱ्या असं दाबून दाबून भाजायच्यात बघा आपल्याला, कारण दाबून भाजल्यामुळे काय होतं की त्या फुगत नाहीत आणि फुगत म्हणजे तशा फुगल्या की मग नरम पडतात ना, मग दाबून भाजल्या फुगत नाही आणि असं एकदम कुरकुरीत होतात मग. बघा प्रत्येक पूर्ण भाजेपर्यंत दाबत राहायचंय आपल्याला. आणि होत जेवढं पातळ होईल ना आपल्याला पुरी जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची, जाड करायची नाहीये. जाड जर केली तर ती थोडीशी लूज पडते आणि पातळ केली की एकदम कुरकुरीत होते बघा. तर इथे बघा आता आपली पुरी ही भाजलेली आहे.
भाजलेले आहेत बघा लालसर रंगावर, बघा छान दिसतात आणि खायला पण फार टेस्टी झाल्याच असणार आहेत. तर बघा अशा प्रकारे आपल्याला आता सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्यात, म्हणजे तळून घ्यायच्यात. तर इथे बघा कुरकुरीत अशी आपली मसाला पुरी रेडी झालेली आहे. आणि हे बघा किती कुरकुरीत झाली, तुम्हाला दाखवते मी. बघा लगेच तुटतीये, बघा छान अशी पुरी झालेली आहे आपली. बघा एकदम अशी क्रिस्पी झालेली आहे बघा. तर तुम्हाला कुठं प्रवासात जायचं असेल तर आपली ही रेसिपी नक्की ट्राय करा. तसं पण लहान मुलांना नेहमी डब्यात काहीतरी खायला हवं असतं. स्कूलमधून आले, कुठून आले, म्हणजे असं नाश्त्यासाठी खूप काहीतरी असं टाइमपास खायला पाहिजे असतं. तर बघा टाइमपाससाठी ही पुरी एकदम बेस्ट आणि एकदम भारी झालेली आहे. तर आपण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्याला चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा. धन्यवाद.